लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाने जवळपास 84 लाखाची दारू तर 3 लाखाचा गांजा जप्त केला. या कारवाईत 245 केसेस पोलीस विभागातर्फे करण्यात आल्या आहेत. तसेच महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा पण जप्त करण्यात येऊन जवळपास 70 लाखाच्या गुटख्यासह 3 कोटी 8 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. लोकसभेच्या निवडणुका भयमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी 3000 नागरिक ज्यांच्यावर विविध प्रकारच्या केसेस चालू आहेत अशांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. Nandurbar जिल्हा हा दोन राज्याच्या सीमेवर असल्याकारणाने सीमेवर तपासणी नाके उभे करण्यात येऊन प्रत्येक वाहनाची कसून तपासणी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात व्हाव्यात यासाठी जिल्हा पोलीस दल ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसून येत आहे. अशा प्रकारचं काही अपरिहार्य आढळल्यास किंवा दिसल्यास जिल्हा पोलीस दलाशी संपर्क करावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने Nandurbar जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्सवर एकूण 26 आंतरराज्य चेकनाके तसेच 8 आंतरजिल्हा चेकनाके व पोलीस स्टेशन माध्यमातून नाकेवर व पोलीस स्टेशन माध्यमातून झालेली कारवाईबद्दल संक्षिप्तपणे अशी कारवाई झालेली आहे. आपण एकूण 94,11,855 एवढ्या प्रमाणात दारू, अवैध दारू आणि अवैध दारू साठा हे जप्त केलेले आहे. <clears throat> 3,57,718 रुपये एवढा किंमतीचा गांजेचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेले आहे. एकूण 20 केसमध्ये 70,30,000 अशी किमतीचा गुटखा जप्त केलेला आहे आणि हे सर्व अवैध साठा करताना वेगवेगळे अवैध व प्रतिबंधित पदार्थ साठा ट्रान्सपोर्ट करताना जे वाहन वापरण्यात आलेले आहे अशी एकूण 64 वाहन आपण जप्त केलेले आहे आणि त्याची किंमत जवळजवळ 1 कोटी 37 लाख अशी आहे. एकंदरीत टोटल निवडणूकचे निवडणूकचे काळमध्ये आपण अवैध दारू, अवैध गुटखा, गांजा व इतर साठ्याला थांबवण्यासाठी केलेले सीजर्समध्ये 3,08,59,000 एवढी रक्कमचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. <clears throat> त्या व्यतिरिक्त आपण सर्व अँटी सोशल एलिमेंट्स आणि जे इलिगल एलिमेंट्स आहे त्यांच्यावर Nandurbar पोलीस घटकामार्फतून एकूण 3900 लोकांवर वेगवेगळे कलमान्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही काही लोकांवर कारवाई प्रस्तावित आणि प्रलंबित आहे आणि त्यांच्यावरही निवडणुकीच्या पूर्वी कारवाई होईल. निवडणूक भयमुक्त वातावरणात आणि फ्री अँड फेअर व्हावा यासाठी पूर्ण Nandurbar पोलीस तसेच प्रशासन सुसज्ज आहे. जनतेला आवाहन करण्यात येते की आपण दिनांक 13 मे 2024 रोजी मतदान, आपला जे मतदानाचा अधिकार आहे ते वापरून आपली जे लोकतांत्रिक जबाबदारी आहे आणि राष्ट्रीय कर्तव्य आहे ते बजावण्यात यावा. आणि पोलीस प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाला काही आपल्याला माहिती द्यायची असेल तर नक्की आमचे संपर्क क्रमांक 9849065629 यावर संपर्क करा आणि काही अनुचित घडल्यास आणि आमचा संपर्क होऊ नाही शकला तर नक्की डायल 112 यावर आपली तक्रार नोंद करा. सर्वांना पुन्हा एकदा सर्व जे मतदार नागरिक आहेत त्यांना माझा कणकणीत आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणे आपण मतदान प्रक्रियेमध्ये सामील होऊन आपला जे लोकतांत्रिक पर्व आहे त्यामध्ये सामील व्हावा.